आजच्या कथेचे नाव आहे शासनात नैतिकतेचा धडा. दरबारातील सुव्यवस्था. रायगडचा भव्य किल्ला सकाळच्या सूर्यकिरणांनी सोन्याचा मुकुट चढावा तसा तो चमकत होता. गडावर हालचाली सुरू झाल्या होत्या. मावळे सज्ज होत होते. जहागीरदार भेटीसाठी येत होते. परप्रांतीय व्यापारी करायसाठी येत होते. पण या साऱ्या गडबडीतही एक अद्भुत शांतता जाणवत होती. ती शांतता होती नीतीची, शिस्तीची आणि या सर्वांच्या केंद्रस्थानी होते छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज म्हणजे धर्मनीतीचे प्रतीक. त्यांच्या मनात एकच गोष्ट कायम वसलेली होती, राजकारण म्हणजे प्रजेची सेवा, सत्ता म्हणजे जबाबदारी. त्या दिवशी राजसभेत एक मोठा विषय चर्चेसाठी ठेवण्यात आला होता, राज्यात सुव्यवस्था आणि न्यायव्यवस्थेची सुधारणा. दरबार सजला होता. सरदार, विद्वान, कवी, मंत्री सर्व उपस्थित होते. सामंत मंडळींनी पारंपरिक शैलीने महाराजांचे स्वागत केले. शिवाजी महाराज सिंहासनावर बसताच त्यांचा राजेशाही पण मृदू आवाज खोलीत घुमला, आज आपण स्वराज्याला न्याय, प्रामाणिकपणा आणि प्रजेच्या कल्याणासाठी नवी दिशा ठरवू. त्यांच्या डोळ्यात दृढता होती. जिजाऊंचे संस्कार, रामराज्याची प्रेरणा आणि प्रजेवरील अगाध प्रेम हे तत्व त्यांच्या प्रत्येक शब्दातून जाणवत होते. दरबारात पहिला अर्ज आला. एक मध्यमवर्गीय व्यापारी पुढे येऊन नतमस्तक झाला. आवाज रडका होता. महाराज, गावचा पटेल माझ्याकडून दुप्पट कर वसूल करतो. माझ्या मुलांना दोन वेळेचे अन्न मिळत नाही. सर्वांच्या समोर पटेल अवघडला. शिवाजी महाराजांनी शांतपणे विचारले, काय राज्य हे तुमच्या वडिलांची मालमत्ता आहे? ही रयत माझी माणसं आहेत. त्यानंतर आदेश वाजले. व्यापाऱ्याच्या अन्यायाने घेतलेला कर परत करावा, पटेलला कठोर दंड व्हावा, अशा प्रकारचा अत्याचार राज्यात कुठेही होऊ नये. आदेश ऐकताच व्यापारी रडू लागला. महाराज, देवाचे दर्शन होत असेल तर ते असंच असेल. महाराजांनी खाली उतरून त्याला उभे केले. देव प्रजेच्या अश्रूंमध्ये असतो. त्या अश्रूची लाज राखणे हेच माझं राज्यधर्म.
यानंतर एक वृद्ध मावळा पुढे आला. त्याचा आवाज खडबडीत पण अभिमानाने भरलेला होता. महाराज, नवे शिपाई येतात, त्यांना युद्ध कौशल्य नसते, पण ओळख वापरून ते उच्च पदावर जातात. महाराजांनी टेबलावर मूठ मारली. त्यांचा आवाज जणू वीज कोसळल्यासारखा. स्वराज्यात ओळख नाही, पात्रता बोलते. आमचं सैन्य हे स्वार्थातून नाही, तर मातृभूमीच्या प्रेमातून लढतं. त्या दिवसापासून नवीन पात्रता परीक्षा पद्धत सुरू झाली. योद्ध्यांचे मूल्यांकन, तपासणी, शौर्य, प्रत्यक्ष कौशल्य प्रदर्शन, बाणवटा रणनीती चाचण्या, प्रामाणिकपणा, गावकऱ्यांकडून चौकशी, शिस्त, वरिष्ठांचा अहवाल. महाराज म्हणाले, राजकारणात भ्रष्टाचार शिरला तर राज्याचा नाश ठरलेलाच. दरबारात आणखी एक व्यक्ती आली. तो होता रायगडावर नियुक्त एक अधिकारी. त्याच्यावर शेतकऱ्यांची बियाणे चोरी केल्याचा आरोप होता. शिवाजी महाराजांनी गंभीर नजरेने विचारले, तू राज्याच्या धान्याला हात लावला आहेस. अधिकारी थरथरला. महाराज, चूक झाली. महाराजांचा आवाज थंड पण कठोर. चूक? शेतकऱ्याच्या रुपयात त्याचे रक्त मिसळलेलं असतं. त्याच्यावर हात घालणारा आमच्या स्वराज्यात राहू शकत नाही. त्याला त्वरित पदच्युतीची शिक्षा झाली. त्याला पदावरून काढून टाकले. असा संदेश संपूर्ण राज्यात गडगडून गेला. प्रजेचा पैसा म्हणजे पवित्र पवित्र धर्म. शिवाजी महाराजांनी आज्ञा काढली, गरीबाला दरबारात येण्यासाठी कोणतीही अडचण नसावी. सैनिकांनी प्रजेवर धाकडपणा दाखवू नये. दरबारात अर्जाची पद्धत सोपी करावी. महाराज नेहमी म्हणत, इतिहास राजा लिहित नाही, प्रजा लिहिते. शिवाजी महाराजांनी गस्त व्यवस्था, लष्करी छावण्या, रात्र पहारा अशी यंत्रणा उभी केली. पहारेकरी फक्त सैनिक नसून प्रजेचे रक्षक. गावात चोरी झाली तर अधिकाऱ्यांना जबाबदार धरणे. स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी विशेष कानून. महाराजांनी स्पष्ट सांगितले, ज्येष्ठांचा सन्मान, स्त्रियांचा आदर आणि बालकांचे संरक्षण हे स्वराज्याचे धर्मसूत्र. एकदा खजिन्यातून चुकून महाराजांच्या नावे अधिक रक्कम दाखल झाली. दरोगा चिंतित. लिहिता येत नाही महाराज, चूक उघड होईल. शिवाजी महाराज हसले.
राजानेच चूक लपवली तर राज्य कसं जगेल? माझ्या मुलालाही मी चोरी करून खाऊ घालू शकत नाही. तेवढ्यात त्यांनी आदेश दिला, रक्कम तात्काळ परत जमा करावी. ज्यामुळे चूक झाली त्या कर्मचाऱ्याची फक्त शिक्षा नाही, शिक्षणही द्यावे. महाराज नेहमी म्हणत, भयाने नव्हे, नीतीने राज्य उभं राहतं. स्वराज्याच्या खजिन्याचे उत्पन्न आणि खर्च सार्वजनिकपणे जाहीर केले जाईल. लोकांना विचारायचा अधिकार आहे, किती कर गोळा झाला, किल्ले, धान्य गोदामे, तलाव यावर किती खर्च झाला, धान्याची किंमत कोण ठरवते? लोकांपुढे हिशोब ठेवणारा राजा, ही कल्पनाच त्या काळात क्रांतिकारक होती. महाराजांनी मंत्र्यांना स्पष्ट आदेश दिले, ही मराठ्यांच्या जनतेची जमीन आहे. इथले लेखन मराठीतच होईल. यामुळे शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचले. कर दबाव कमी झाला. भ्रष्टाचारावर आळा बसला. लोकांना आपले राज्य आपलेच वाटू लागले. क्षेत्रकाय सुधारणा, शेती पाणंद व्यवस्था, करमाफी, व्यापार बंदरे, सागरी सुरक्षा, न्यायालय, काही दिवसात तक्रार निवारण, लष्कर कडक शिस्त, वेतन वेळेवर, पायाभूत सुविधा, रस्ते, धरणे, घोडे, पोस्ट शिवाजी महाराजांनी जाहीर केले. राजाचा हेतू स्वार्थ नव्हे, सेवाच आहे. एक दिवशी एक शेतकरी थेट राजासमोर आला आणि म्हणाला, महाराज, तुमचा एक सरदार चुकीचं वागतो. सर्वांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. लोक कुणाच्या सरदारावर टीका करत नव्हते, डरपण होतं. पण स्वराज्यात शेतकरीही राजा बोलू शकतो. महाराज म्हणाले, हेच तर स्वराज्याचे स्वातंत्र्य आहे. सत्याचे स्वागत, भीतीचे उच्चाटन. एक मावळा जखमी झाला. त्याच्या कुटुंबाकडे अन्न नव्हते. महाराजांनी ऐकताच तातडीचा हुकूम काढला, त्याच्या घरी धान्य पाठवावे, वैद्य व औषधे पुरवावीत, परत युद्धात जाण्याची बळजबरी करू नये. मावळा डोळ्यात अश्रू आणून म्हणाला, महाराज, आम्ही तुमच्यासाठी मरण देऊ, पण तुम्ही आम्हाला जगायला दिलं. महाराजांनी आपल्या मंत्र्यांना एकदा सुंदर वाक्य सांगितले, जर राजा चुकला तर प्रजा भटकते, राजा न्यायी असेल तर प्रजा देव पाहते. या वाक्याने संपूर्ण दरबार भारावला.
शिवाजी महाराजांनी प्रशासनात तीन गोष्टी लोहमुद्रेसारख्या कोरल्या. मूलतत्व, अर्थ न्याय सर्वांना सारखा, हक्क, प्रामाणिकता, लोकांचा विश्वास जिंकणे, शिस्त, सुव्यवस्थेचा पाया. त्यांचे शासन हे नुसते राज्य नाही, आदर्श जीवन पद्धती होते. सत्ता म्हणजे अधिकार नाही, कर्तव्य. राजकारण म्हणजे संघर्ष नाही, सेवा. शक्ती म्हणजे दडपशाही नाही, संरक्षण. आणि शासन म्हणजे माणसाच्या हक्काची हमी. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सिद्ध करून दाखवले की योग्य नेतृत्वाने राष्ट्र नव्याने जन्म घेतो.